श्री मुक्ताबाई देवीची यात्रा सहावा सार्वजनिक मंगळवार व श्री मुक्ताबाई देवी प्राणप्रतिष्ठा चतुर्थ वर्धापन दिन सोहळा मंगळवार दिनांक 2/9/2025 रोजी संपन्न होत आहे. त्यानिमित्त कार्यक्रम सकाळी 5:30 ते 10 वाजेपर्यंत पूजा अभिषेक मांडव डहाळे, सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत हरिभक्त परायण शीतलताई साबळे रामपूर कोल्हार भगवती यांचे कीर्तन. कीर्तन 7 राजमाता मुलींची वारकरी शिक्षण संस्था आळंदी संचालिका हरिभक्त परायण स्वरांजलिताई हिंगे. विशेष आकर्षण रडू नको बाळा फेम गवळणची मुख्य गायिका शिवानी शिंदे. सायंकाळी 4 वाजता शेरणी, 5 वाजता महाआरती व त्यानंतर अन्नदान महाप्रसाद. रात्री 8 ते 10 पालखीची मिरवणूक. दुपारी 2 ते रात्री 11 पर्यंत व बुधवार दिनांक 3/9/2025 रोजी 2 दिवसीय वाघ्या मुरळी गीत स्पर्धा. प्रथम क्रमांक 17,999, द्वितीय क्रमांक 14,999, तृतीय क्रमांक 11,111, चतुर्थ क्रमांक 7,100, पाचवा क्रमांक 6,100. उत्तेजनार्थ पहिले बक्षीस 5,100, दुसरे बक्षीस 4,100, तिसरे बक्षीस 3,100 अशा अनेक प्रकारचे उत्तेजनार्थ बक्षीस. तरी या कार्यक्रमास उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी, बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.